मालकाचं उदर कर खाली पायात, होत येईल खरं मालकाचं उदर कर खाली पायात.
म्हणून एकदा काय होणार आहे, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आजवर होतो तुमच्या गावी आणि आता कृपा असो द्यावी, आता नाही येणं जाणं, सहज बोलणे खुंटले, राम कृष्ण विठ्ठल बोला आणि तुका वैकुंठाशी गेला. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. म्हणून सुंदर अशा कार्यक्रमाला आपण कुठलंही कार्य काम करत असताना प्रथम गणाला वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात केली जाते. म्हणून गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. कोणत्या सुरात गाऊ देवा तुझीच कीर्ती, कोणत्या स्वरूपात पाहू देवा तुझीच मूर्ती, आणि या नरदेहाच्या करुणी वाटी ववाळू तुला हो श्रीपती. म्हणून गणराया लाड लाड याना आम्हा भक्तावरी कृपा गणराया लाड लाड याना आम्हा भक्तावरी कृपा
हे गणराया लाडला याना, आम्हा भक्तवरी कृपा सुजाना. गणराया लाडला याना, आम्हा भक्तवरी कृपा सुजाना.
आम्हा भक्तावरी कृपा गणराया लाड लाड याना आम्हा भक्तावरी कृपा
हे गणराया लाडला याना, आम्हा भक्तवरी कृपा सुजाना. गणराया लाडला याना, आम्हा भक्तवरी कृपा सुजाना.
गणपती बसल्यापासून दररोज कार्यक्रम आहे, पण मी माझी पै पाहुण्याचं ठिकाण आहे ह्याची स्तुती करत नाही. समाधान अध्यक्ष आणि जे तुमचे जे काय ते गणराज ग्रुप आहे यांचं मी खरंच आभार मानतो बरं का. नियोजन एवढं सुंदर आहे, पहिल्यांदा मी बघतो दरवर्षी या गणराज ग्रुपचं खरंच नियोजन सुंदर आहे. दररोज जेवणाच्या पंक्ती, साऱ्याच गणपती आहेत, आम्ही दररोज एका गावाला जातोय. लोक बसवते ते म्हणून बसवायचं नसते, शुद्ध अंतःकरणाने गणपती बसवायचा, गणपती पावतोय. आणि इथलं सुंदर असं नियोजन आहे. एकदा या तुमच्या ग्रुपच्या नावाने टाळी वाजवा बघू येते का तुम्हाला.
वा वा वा. मागल्यांचा काय आज गुरुवार आहे काय? तुम्ही टाळी वाजवली नाही, बघू बरं तुम्ही एकदा वाजवा. नाही नाही, त्यांचा आज शुक्रवार आहे राव. असू द्या असू द्या. जेवताना त्यांनी तोंडाचं आणि हाताची टाळी वाजवल्या, त्यामुळे ते थंड आहे ती. म्हणून नमो गजानन नमो हनुमान, दोघांमध्ये कोण हो बलवान? गजानन म्हणे माझ्या नैवेद्याला मोदकाचे लाडू आणि हनुमान म्हणे मला तेलाचा गडू. गजानन म्हणे माझ्या पायात तोडा आणि हनुमान म्हणे माझ्या पायात जोडा. प्रत्येकाला वाटतं गणपतीला म्हणतो, गणपती म्हणतोय मी मोठा आहे आणि हनुमंतराय म्हणतात मी मोठा आहे. पण गजानन म्हणे मी सिंहगड पाहिला आणि हनुमान म्हणे मी लंकागड जाळीला. म्हणून गजानन म्हणे मी शिवाचा बच्चा आणि हनुमान म्हणे मी रामाचा शिष्या. देवा गणराया आज हाकेला माझ्या धाव, देवा गणराया आज हाकेला माझ्या धाव आणि भारुड मांडिलं हो माझ्या भारुडाला या हो,
ए भारुड मांडीला माझ्या भारुडाला या हो, भारुड मांडीला माझ्या भारुडाला या हो.
हाकेला माझ्या धाव देवा गणराया. हो हा हा, याला ते माणसाची अलर्जी आहे हो. हा, देवा गणराया हाकेला माझ्या धावा आणि भारुड मांडिलं हो माझ्या भारुडाला या हो, भारुड मांडिलं हो माझ्या भारुडाला.
ए भारुड मांडीला माझ्या भारुडाला या हो, भारुड मांडीला माझ्या भारुडाला या हो.
रामदास स्वामी म्हणे मी कोणाला मानू आणि सर्व देव एकाची जाणू. महाराज म्हणतात जगात कुठं जरी गेलं देव हा एक आहे, म्हणून आपला तो एक देव करून घ्यावा, त्याने विना जीवा सुख नाही. कुठं जर गेलं, साधा आपण कोळवाला गेलो, नांगराला गेलो तर गणगणच म्हणतोय, नाही मग खोळंबाच करते लय, आहे का नाही? स्वाल तुटकुट दीड फूट. हा, म्हणून गजानन या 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 आज भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या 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 भारुडाला रंग येऊया.
गजानन या या या, आज भारुडाला रंग येऊया. गजानन या या या, आज भारुडाला रंग येऊया.
हो
बटन दाबू नका, आवाज बंद पडतोय.
नव ही इस्कॅन्ड आहे का काय आहे?
इस्टिमेट आहे,
Stand, stand.
Hello,
Bharat देशात आणले.
मरग वस्ती येथील लहान थोर मंडळीला नम्र विनंती आहे. आता भारुडाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. कोण झोपला असेल त्यांनी उठून पहिल्यापासून झोपावं अशी भजनी मंडळाची नम्र विनंती आहे. अहो त्यांची का झोप मोड करा. आलं बघा साहेब, या साहेब पण चपल्या तेवढ्या लांब काढावं. आम्हाला इस्कॅनला.
समाधान भाऊ, समाधान भाऊ.
हॅलो, हा थोडं टेकान लावा याला. कसं आहे, लग्नात टेकन लावत नाही का? मागे टेकणं लावत, आता लावते ते नाही ते कुणाला ठाव.
मटकान लावते हो.
अहो आता लग्नात टेकणं कुठली आली ती या, आता हॉटका नाही ती. आलं बघा साहेब, जाऊन काय खाऊन आलं का घेऊन आलं कुणाला ठाव. लय घोळ मोठा हो. हॅलो, एक एक असली तरी घेतात की असू द्या.
तोंडावर लागते या.
नव या चॅनलवाला एखादा असला तर बोलवा की चॅनल मुलाखत देऊया. अहो सुंदर असं हा जमलं बघा आता.
Tecnologia.
मानलं बाबा तुला.
टेक्नॉलॉजी.
हॅलो, ए सारखं कटा कटा करू नका उगं, कसं असेल तसं खरं. आता ह्यांचं खरोखर मंडळाचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आज पन्नास वर्ष झालं मी कार्यक्रम करतो, या गावगाव फिरतो आम्ही. महाराष्ट्रात दुसरा येडा आहे आमचा फिरायचा, पण मंडळाचं नियोजन भारी आहे. गेलसानी बघितलं नाही यंदा बी. आम्हाला वाटलं गेलसानी तेवढं होतं काही, पण यंदा डबल नियोजन झालं. या मावश्या म्हणतात त्याला गेलसाचं जायचं ही. मावश्यानो तुम्ही काही काळजी करू नका, पण हाय आमचं शिंगाडे महाराज आहे चांगलं. खरोखर मित्र, दोन वर्षापूर्वी आपल्या मागणं भया भयानक काळ निघून गेला. दोन वर्षापूर्वी आपल्या मागणं भयानक काळ निघून गेला, म्हणजे कोरोनाचा काळ होऊन गेला. कोण कुणाला ओळखण्याचं झालं, बायको नवऱ्या ओळखना, नवरा बायको ओळखना, बाप पोर ओळखना, पोरगा बाप ओळखना, पोरगी आईला ओळखना, अशी अवस्था होऊन गेली मित्रांनो. चांगली चांगली निघून गेली. कुठं गेली? पंढरपूरला गेली नाही ती किंवा देवाला तिला गेली नाही ती मरून गेली. कशानं? काय तोंड बांधून मेली, काय बिहानं मेली आणि काय डॉक्टरनं मारली. भविष्याचं इंजेक्शन बावीस हजारावर गेलं, पण इंजेक्शन दिले की पेशंट नाही घालवला, अशी अवस्था होऊन गेली मित्रांनो. तरुण पिढी मोबाईलला टीव्हीला राऊंड मार्गाने चालली म्हणून एकनाथ भारताने सोंग रुपये हास्य भारून तयार केलं. समाज राऊंड मार्गाने चालला, सदमार्गाला आणण्यासाठी समजा भारुडाचा सारांश काढला आणि सोंग रूपे हास्य भारुड तयार केलं. समाज माझ्या सोंगो ढोंगाला बघून तर संप्रदाय मार्गाला समाज वळल म्हणून. आणि तीच आज दोन वर्ष झालं, आज टीव्हीला मोबाईलला कार्यक्रम आहे. खरोखर मित्रांनो, आणि आता आणखीन एक आलाय बघा भयानक. तुमच्याकडे आलं का चिकन गुन्या? पण ती चिकन गुन्या कोणाला येतोया? ज्याच्या मुखात राम नाही, ज्याच्या हाताने हात दिला देवान त्याला टाळी वाजवा येत नाही आणि वाजवत नाही, त्याला चिकन गुन्हा धरतो. नुसतं सांद धरतंय बघा, गुडघ्याचं सांद, हाताचं सांद, तोंडाचं सांद, समजा सांद धरतो या. आणि ज्याच्या ज्याला रामनाम येते, जिथं टाळ वाजेल त्याचं काळाच्या भात काय चालत नाही मित्र हो. उरलेलं जे आपलं आयुष्य आहे, अहो किती बी बायको मायाची असू द्या हो महाराज, किती बी बायको मायाची असू द्या, हा मोहरत बसल्या त्या मॅडम, किती बी बायको मायाची असू द्या, खोकलं शिकलं म्हणलं की पॉझिटिव्ह निघालं या, मग जाऊ द्या पासष्ट एकरात पंढरपूरला म्हणते या. अहो बायको सुद्धा हीच पुढं भाकरी झेलून गेलेली झेलून. ए अर्जुन कुणीकडे बघताय? हीच पुढं भाकरी झेलून द्यायला झेलून. हा त्याला खरोखर बायकोची माया लागते महाराज. चपल्या काढून बसता का, पाया पडू का? हा संप्रदाय आहे हो ही. कसं आहे माहिती आहे का, जेवताना मांडी घालावं, कीर्तनाला गेल्यावर मांडी घालून बसावं, भजनाला गेल्यावर मांडी घालून बसावं, पण सकाळपारी डबा घेऊन गेल्यावर मांडी घालून बसून जमत नाही बरं का, नाहीतर समजा सत्यनारायण होऊन बसल. हॅलो राहुल, हा राहुल म्हणल्या म्हणल्या बंद झालं बघा. उठा उठा के पाव तुम्हा कशी लागलिया झोप, उठा के पाव तुम्हा कशी लागलिया झोप,
ए उठाची माई बाप तुम्हा कशी लागली ए उठाची माई बाप तुम्हा कशी लागली झोप.
उठा के पाव तुम्हा कशी लागलिया झोप, उठा के पाव तुम्हा कशी लागलिया झोप,
ए उठाची माई बाप तुम्हा कशी लागली झोप. ए उठाची माई बाप तुम्हा कशी लागली झोप.
उठा के पाव तुम्हा कशी लागलिया झोप, आली वहाली तलबच्या माताची तुकवा एवढी झेप, आली वहाली तलबच्या माताची तुकवा एवढी झेप, उठा के पाव तुम्हा कशी लागलिया झोप, उठा के पाव तुम्हा कशी लागलिया झोप.
ए उठाची माई बाप तुम्हा कशी लागली झोप. ए उठाची माई बाप तुम्हा कशी लागली झोप.
तुमच्या नाही पाटील बुवा, तुमच्या गावात नाही पाटील बुवा, पाटील हवाचा मोठा वधावा, घरच्या घरजनी झाकून ठेवा. उठ की बाई बाबा तुम्हा कशी लागली या झोपा. उठ की बाई बाबा तुम्हा कशी लागली या झोपा.
ए उठाची माय बाप तुम्हा कशी लागली या झोप. ए उठाची माय बाप तुम्हा कशी लागली या झोप. ए उठाची माय बाप तुम्हा कशी लागली या झोप. आ उठाची माय बाप तुम्हा कशी लागली या झोप.
तुमच्या गावात नाही पाटील बुवा, तुमच्या गावात नाही पाटील बुवा, पाटील हवाचा मोठा वधावाय, घरच्या घरजनी झाकून ठेवा. उठ की बाई बाबा तुम्हा कशी लागली या झोपा. उठ की बाई बाबा तुम्हा कशी लागली या झोपा.
ए उठाची माय बाप तुम्हा कशी लागली या झोप. हो उठाची माय बाप तुम्हा कशी लागली या झोप. ए उठाची माय बाप तुम्हा कशी लागली या झोप. ए उठाची माय बाप तुम्हा कशी लागली या झोप.
पाटील बाबा सावधगिरी धरा, पाटील बाबा सावधगिरी धरा. नंबर गडगड नंबर गडगड नंबर गडगड नंबर गडगड नंबर गडगड नंबर गडगड नंबर गडगड. पाटील बाबा सावधगिरी धरा, ये माझी येते जाव घरा. मग पळावयाला नाही कुणाल, नाही कुणाला वथरा. कुठं की बाई बाबा तुम्हा कशी लागली या झोप.
उठा की माई बाबा तुम्हा कशी लागली या झोप.
हे उठाची माय बाप तुम्हा कशी लागली या झोप. ओ उठाची माय बाप तुम्हा कशी लागली या झोप.
पाटील बाबा तुमच्या सोनाचे उगलाई बरे. नंबर गडगड नंबर गडगड नंबर गडगड गंबर गडगड नंबर गडगड गंबर गडगड नंबर गडगड गंबर गडगड. पाटील बाबा तुमच्या सोनाचे उगलाई बरे, तेव्हा कारभार करते घरी पाच पोरे ही रोदा रोदारी. उठा की माई बाबा तुम्हा कशी लागली या झोपा. उठा की माई बाबा तुम्हा कशी लागली या झोपा.
ओ उठाची माय बाप तुम्हा कशी लागली या झोप. ए उठाची माय बाप तुम्हा कशी लागली या झोप.
एका जनार्दनी हित करा. नंबर गडगड गंबर गडगड नंबर गडगड गंबर गडगड नंबर गडगड गंबर गडगड नंबर गडगड गंबर. बघा एकनाथ महाराजांनी कशा हुकमा दिल्या त्या. एका जनार्दनी हित करा आपल्या आपण चुकवा फेरा. एका जनार्दनी हित करा आपल्या आपण चुकवा फेरा. ज्यांना मरणाच्या तोरा या रदारा. उठा की माई बाबा तुम्हा कशी लागली या झोपा. उठा की माई बाबा तुम्हा कशी लागली या झोपा.
ए उठाची माय बाप तुम्हा कशी लागली या झोप. ए उठाची माय बाप तुम्हा कशी लागली या झोप.
अर्जुन दोन जणांनी धरतो सोडत पण नळा बिरू द्यायचा नाही. नव काय का ना आमच्या मागे जरा काळ दिसतो या. पहिल्यांदा इशक्यांडाला असलं, दुसऱ्यांदा आलं त्याला फडकी बांधायची बारी आली. आई आता लेवल लागली या. नाही आता काय झालंय त्याला टेकान दिल्यामुळे जरा लेवल लागली हो. चला उठा. विठ्ठल विठ्ठल.
हो महाराजांनी छान भारुड गायला. आ आ अहो बदलून गेला जमाना सारा, अहो बदलून गेला जमाना सारा, ज्याची त्याची निरनिराळीच तरा. अहो जमाना बदलला जगाचा सारा, आणि रीत बदलली जगाची की हो सारी. अहो रीत बदलली जगाची सारी, आणि खऱ्याची दुनिया राहिली नाही आता खोट्याची की हो सारी. अहो दुनिया सारी लागली आज पैशाच्या पाठी.
आ?